अध्यक्ष महोदय, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा मोर्चा मुंबईला आला होता.
सुनील सुनील ओ शेळके साहेब,
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या सम-, अ, मोर्चाला आश्वासन देऊन तो मोर्चा नवी मुंबईहून परत पाठवला होता.
अभिजित एक त्यांचं ऐका ना, त्यांचं तरी ऐका.
अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी, परंतु अध्यक्ष महोदय याबाबत शासनाकडनं आतापर्यंत कुठलीही कारवाई दिसत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं ज्या समाजाच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा शासनाकडनं जाणीवपूर्वक विलंब केला जातोय. त्याच पद्धतीनं अध्यक्ष महोदय, कुणबी प्रमाणपत्राच्या वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा जाणीवपूर्वक अडथळा शासनाकडनं काही अधिकाऱ्यांकडनं विलंब आणि अडथळा केला जातो, त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय.
एक पाच मिनिट बघ. भास्करराव नंतर
अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यावर एवढंच सांगायचंय की मराठा समाजाचा परत एकदा मोर्चा आपल्या मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्टला धा-, अ, मुंबईला येतोय. तर त्या समाजाला जी आश्वासनं सरकारच्या वतीने आधी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करावी एवढीच विनंती औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला सरकारला करायची आहे.
भास्कर.
तर मंडळी, हे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धाराशिवचे आमदार. त्यांनी मराठा आरक्षण आणि आरक्षण लढ्यातील महत्त्वाचे योद्धे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हा पुन्हा एकदा मुंबईकडे येतो आहे असं या आपल्या विधिमंडळातल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. मराठ्यांचं भगवं वादळ पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने धडकत आहे असं कैलास पाटील, कैलास बाळासाहेब पाटील खाडगे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धाराशिवचे आमदार यांनी मांडलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी खंबीर लढा उभारणारे लढवय्ये मनोजदादा जरांगे पाटील हे यापूर्वीच मुंबईवर मोर्चा घेऊन धडकले होते. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरे व हैदराबाद गॅजेट लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याची आजतागायत पूर्तता केलेली नाही आहे. तसेच कुणबी प्रमाणपत्र देण्यात वैधता पडताळणीस जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान होतं आहे. आता मनोजदादा पुन्हा एकदा मुंबईवर मोर्चा घेऊन येत आहेत. सरकारने किमान यापूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी असं स्मरण यावेळेस कैलास पाटील यांनी करून दिलेलं आहे.
हे स्मरण करून देत असताना सभागृहामध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मुंबईवर मोर्चा घेऊन येत आहेत आणि आता मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा सोडवण्यात यावा यासाठी त्यांनी या संपूर्ण प्रकरणात लक्ष वेधलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं आहे, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा आणि तुम्ही मुंबईला या मोर्चासाठी जाणार आहात का, कमेंट करून नक्की कळवा. कुठल्या शहरातून तुम्ही जाणार आहात हे देखील सांगायला विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.